नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, aaplamann youtube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ पुण्यातील एका सी ए असलेल्या मुलीच्या बाबतीत आहे. अतिशय वाईट पद्धतीनं प्रचंड काम केल्यामुळं तिला प्राणाला मुकावं लागलं.
केरल की एना सेबेस्टियन पेरियाल पुणे में काम कर रही थी. पुणे में काम कर रही एना सेबेस्टियन पेरियाल अब इस दुनिया में नहीं है. एना की मां ने कहा कि उनकी बेटी की मौत काम के workload यानी काम के ज्यादा दबाव के कारण हुई.
खरं म्हणजे सगळ्या कॉर्पोरेट कल्चर हा शब्द आजकाल फार वाढीला लागला आहे आणि या कॉर्पोरेट कल्चरमध्ये इतकं प्रचंड आकर्षण मुलांना झालेलं आहे की आपली पहिली नोकरी म्हणजे शिक्षण संपायच्या आत कॅम्पस पाहिजे. कॅम्पस मिळाला की पासपोर्ट काढायचा, पासपोर्ट काढला की परदेशवारी मिळणार, परदेशवारी पहिला पगार, मोठी पॅकेज आणि मग पहिला फ्लॅट, पहिली गाडी, भरपूर पगार, इन्व्हेस्टमेंट आणि मग ही समाजामध्ये मिळणारी प्रतिष्ठा, आपली आर्थिक पत, पैशातून मिळणाऱ्या सगळ्या प्रकारच्या सुखसोयी, विमान प्रवास, फाईव्ह स्टार कल्चर. आता हे सगळं कॉर्पोरेट कल्चरमध्ये इतकं प्रचंड वाढलेलं आहे की कुणालाही आपल्या शरीराकडं, आपल्या मनाकडं, आपल्या भावनेकडं लक्ष द्यायला वेळ नाही. आता हा खरा मुद्दा आहे. आणि मग ॲना नावाची एक मुलगी जी खरं म्हणजे अगदी सव्वीस वर्षाची होती, तिला सी ए व्हायचं स्वप्न होतं. डिस्टिंक्शनमध्ये बिचारी मुलगी ती छान पास झाली, तिला जॉब लागला. जॉब पण अशा कंपनीत लागला, बिग फोर ई वाय नावाची कंपनी, जी अर्नेस्ट यंग तिचं लॉंग फॉर्म आहे त्याचा. आणि कामाचा प्रचंड लोड, रात्रंदिवस काम, हॅरेसमेंट म्हणा, जागरण म्हणा, सुट्टी नाही, त्या सगळ्यातून तिला त्रास झाला. तिचा ई सी जी वगैरे काढला, दुर्दैवानं ती मृत पावली. तिच्या आईवडील त्या योगायोगानं दोन दिवस ते पुण्याला आले होते. तिचं सी एचं पदवीदान समारंभ होता, त्या कार्यक्रमाला सुद्धा तिला आदल्या दिवशी सुट्टी मिळाली नाही म्हणून ती गेली कामाला. आता या कंपनीचे जे अध्यक्ष आहेत त्या कंपनीच्या अध्यक्षांनी सुद्धा अगदी म्हणजे राजीव मेमानी त्यांचं नाव आहे, त्यांनी सांगितले की बाबा कंपनीत लाख कर्मचारी आहेत आणि आम्ही ह्या कर्मचाऱ्यांना कसल्याही प्रकारे त्रास द्यायचं काय कारण आहे, म्हणजे आम्ही कसल्याही प्रकारे, आता ही मुलगी नोव्हेंबर तेवीसला आली आणि एकोणीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये तिला पहिला जॉब मिळाला. सी ए झाली नोव्हेंबर तेवीसला आणि पहिला जॉब मिळाला एकोणीस मार्च दोन हजार चोवीस. एकूण चार महिने तिनं काम केलं. तर चार महिन्यामध्ये जीव जाण्यासारखं एवढं म्हणजे जे काही प्रचंड हॅरेसमेंट वगैरे असं काही नाही आहे. माझं मत वेगळं आहे. म्हणजे त्याची चर्चा झाली ती मुलीच्या जाण्याबद्दलचं जे दुःख आहे समाजाला, तिच्या आईवडिलाला, ते आपल्याला सगळ्यांना असायचं साहजिकच आहे की कुणाची मुलगी अशी जायलाच नाही पाहिजे. परंतु तिच्या आईचं एक पत्र व्हायरल झालं आणि लोकांना प्रचंड अजून भावना दाटून आल्या. आपल्याकडे लोक थोडेसे भावनिक आहेत आणि भावना दाटून आल्या. तिच्या आईचं जे पत्र आहे त्या पत्रातला प्रत्येक मजकूर हा खरा आहे. फक्त त्याच्यातल्या एका गोष्टीबद्दल मतभेद होऊ शकतात, ती म्हणजे work प्रोसेस काय आहे तुमच्याकडं, काम किती करावं लागेल. मागं नारायण मूर्ती उद्योगपती म्हणाले होते की किमान सत्तर घंटे तर आठवड्याला काम करावं लागेल. याचा अर्थ काय की तुम्ही जर सात दिवस आठवड्याचे धरलं तर रोज दहा तास आणि रविवारी जर सुट्टी घेतली तर रोज बारा तेरा चौदा घंटे. आता हे जर म्हणलं तर नारायण मूर्ती स्वतः म्हणतात की मी मालक होण्यासाठी नव्वद घंटे झालं. म्हणजे राष्ट्राच्या प्रगतीसाठी तुम्हाला जर काम करायचं असेल तर तरुण मुलांनी खूप काम केलं पाहिजे वगैरे, हे मोठमोठ्या उद्योगपतींचं म्हणणं आहे. जे जे एम्प्लॉयर आहेत, जे मालक आहेत, त्यांना असं वाटतं की आपण खूप मोठं कामं करतोय. एक एक लाख लोकांना रोजगार देणं म्हणजे शासनाला सध्या शक्य नाही आहे. शासनसुद्धा एवढा रोजगार निर्माण करू शकत नाही. त्यामुळं ॲनाचा मृत्यू झाला म्हणून श्रम मंत्रालयानं किंवा कुठल्याही शासनानं, कुठल्याही समाज माध्यमातून, कुठल्याही वृत्तपत्रातून, कुठल्याही प्रिंट मीडियातून, कुठल्याही इलेक्ट्रॉनिक मीडियातून कारण नसताना उद्योगांना, उद्योगपतींना, त्या कंपनीला किंवा कंपनी कल्चरला टीका करायचं काहीही कारण नाही, असं माझं मत आहे. आता ह्याच्यामध्ये बघा की ती मुलगी हुशार होती, ॲक्टिव्ह होती, हरहुनरी होती. आता अशीच मुलं लागतात ना कॉर्पोरेट कल्चरमध्ये. वेडी होती, अभ्यासच करत नव्हती, तर अशा लोकांना कॉर्पोरेटमध्ये कुणी घेणारच नाही. तर काम भरपूर केलं पाहिजे हा तर काही मुद्दा नाही. आता निद्रा मिळत नाही, तणाव आहे, चिंता आहे, तर तो आपल्या घेण्याचा विषय आहे, तो आपल्या पर्सनॅलिटीचा विषय आहे, तो आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे, तो आपल्या मनाचा भाग आहे. आपण किती काम करणार आणि त्या कामाचं मॅनेजमेंट कसं करणार, याला लाईफ मॅनेजमेंट म्हणतो आपण. एक घंटाभर बाहेर जाण्यासाठी अर्धा तास स्वतःला तयार करणारी मुलं मुली आपण पाहतो की नाही. तर तुम्हाला जर एकदा नोकरी करायची आहे आणि तुम्हाला त्या कामामध्ये रमायचं आहे, तर त्या कामाला तुम्ही काम समजलं नाही पाहिजे. हाच तर खरा मुद्दा आहे. तुम्ही नोकरी म्हणून जेव्हा तिथं जाता आणि काम हे काम समजता तेव्हा तुम्हाला खरी अडचण आहे. ती एका मोठ्या कंपनीत होती, ऑडिट टीममध्ये होती, तर ते काम काम म्हणून न समजता ते शिक्षण म्हणून तिनं जर समजलं असतं तर तिची फिजिकल, इमोशनल आणि मेंटल हॅरॅसमेंट झाली नसती. ती तिनं स्वतः करून घेतलेली आहे असं माझं मत आहे. कारण कुठल्याही कंपनीत ती एकटीच काम करत होती आणि बाकीचे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव लोक घरी बसत होते असं तर आपल्याला म्हणता येणार नाही. ते एक लाख कर्मचारी जेव्हा तिथं काम करतात तेव्हा एकटी ॲना काम करत नाहीये हे तिच्या कुटुंबाला माहिती आहे, हे समाजाला माहिती आहे, कंपनीतल्या लोकांना माहिती आहे. हा, एखादं काम कुणाला जास्त लागलं, एखादं काम कुणाला कमी लागलं, हा मुद्दा खरा म्हणजे महत्त्वाचा नाही एवढ्या मोठ्या कामामध्ये. प्रश्न नोकरी मिळेपर्यंत लोकांचा ॲटिट्यूड वेगळं असतं. नोकरी मिळेपर्यंत लोक वाटेल त्या प्रकारचं, म्हणजे मी आत्ता ह्या क्षणापासून काम करू शकतो, मी जास्तीत जास्त वेळ काम देतो वगैरे आपण म्हणतो. नोकरी लागली मग काम म्हणजे बोजा वाटतो, वेळ देणं म्हणजे workload वाढतो, सुट्टीमध्येच काम दिलं म्हणतात. तर मला मला असं म्हणायचं आहे की आणखी त्या तिच्या आईच्या काही तक्रारी आहेत. खरं म्हणजे ह्या तक्रारी असायचं काही कारण नाही आहे की चारच महिने बिचारी ती मुलगी काम करत होती आणि चार महिन्याच्या कामामध्ये तिच्या अंत्यविधीला कोणी आलं नाही. तर जेव्हा असं वातावरण होतं, कंपनीच्या विरोधात वातावरण होतं आणि जेव्हा तुम्ही आणि सगळे लोक म्हणतात, कुटुंबातले लोक म्हणतात की कंपनीच्या कामामुळे ती मुलगी गेली, तेव्हा तिथं जे काही लॉ अँड ऑर्डरचा गोंधळ होण्याची शक्यता असते, कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता असते. अशा वेळेस कंपनीचे लोक तिथे गेले तर अडचणी होतात, म्हणून त्या ठिकाणी कुणी आलं नाही. पण याचा अर्थ असा नाही कंपनीच्या चेअरमननी आणि कंपनीच्या वतीनं दुखवटा व्यक्त करण्यात आला आहे. परिवाराची जबाबदारी घेण्याचा विषय आहे. जे काही इन्शुरन्स वगैरे असेल, चार महिन्याच्या कामामध्ये जे काही नियमानुसार तिला मिळणार आहे ते मिळेल. परंतु ह्या कंपनीच्या सग सगळ्यात मोठं महत्त्वाचं काय की ई वाय ही फार मोठी कंपनी आहे, ग्लोबल कंपनी आहे आणि तिची एक सदस्य फर्म आहे. त्या फर्मचं नाव आहे की जे आर बॉटली बॉय, एस आर बॉटली बॉय. आता या कंपनीमध्ये ती ऑडिट टीमचा एक भाग होती. आता सरकार एकीकडे म्हणतं की केंद्रीय मंत्री माननीय शोभाजी असं म्हणाले की असुरक्षित आणि टॉक्सिक work जे कल्चर आहे त्याबद्दल आम्ही आता तपास करू. आता चालू झालं की सरकारच्या नोटिसा येत राहणार, चौकशा येत राहणार, तपास येत राहणार. माझं असं स्पष्ट मत आहे की कुठल्याही घटनेचा काहीही कारण काढून विनाकारण उद्योगपतींना, उद्योगांना त्रास देता कामा नये. लाखो लोकांच्या नोकरीचा हा प्रश्न आहे, लाखो लोकांचे विषय आहेत. कंपनीला एखाद्या अडचणीत आपण आणलं तर ती कंपनी डबघाईला येते, विनाकारण अडचणीत येते आणि कारण नसताना बाकीच्या लोकांचा रोजगार अडचणीत येतो. हे मुंबईतल्या लोकांनी बघितलेलं आहे, तिथल्या मिल कामगार, गिरणी कामगार बंद पडले, सोलापूरला बघितलेलं आहे आणि मोठमोठ्या ठिकाणी उद्योगाचे बंद पडल्यानंतरचे हाल म्हणजे अगदी चांगली पॅकेज असणारे लोक I T कंपनीतले जेव्हा आय टीतून मध्ये लोकांना काढलं जातं तेव्हा कित्येकांनी आत्महत्या केल्या आहेत, कारण करोडो रुपयाचे लोन घेऊन फ्लॅट घेतलेले आहेत, गाड्या घेतलेल्या आहेत आणि आता त्यांना ते हप्ते फेडणं शक्य नाही, कारण बाहेर कुठेही एवढे पैसे मिळत नाही. आणि मग जास्त पैसे मिळण्यासाठी आपण जेव्हा आपण हे करिअरची हत्या आहे, करिअरचं जे डोक्यात भूत बसलेलं आहे सगळ्या तरुण मुलांच्या, आणि त्याच्यामुळं आपले जे अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन, त्यांनी असं म्हणलं की तुम्ही स्पिरिच्युअल बेस तुमचा असला पाहिजे. याचा अर्थ लगेच कम्युनिस्टांनी वेगळा चालू केला, लगेच लोकांनी नाव ठेवायला चालू केलं, परंतु निर्मलाजी जे म्हणाले ते अतिशय योग्य होतं की सगळ्या तरुण मुलांनी पण स्पिरिच्युअल बेस ठेवला पाहिजे, योगासनं केली पाहिजे, योग साधना केली पाहिजे, मनाला शांतता असली पाहिजे. घरचं tension ऑफिसमध्ये नेता कामा नये, ऑफिसचं tension घरी नेता कामा नये, एवढीच एक काळजी आपल्याला घेतलीच पाहिजे. कंपनी कल्चरमध्ये जाण्यापूर्वी या गोष्टीचा विचार करावा लागेल की आपल्याला तिथं भरपूर काम करायचं आहे. सोसायटीमध्ये माझं असं स्पष्ट मत आहे की इतके लोक काम करतात, त्याच्यामध्ये डॉक्टर काम करतात, डॉक्टरला इमर्जन्सी असते, रात्र नाही दिवस नाही, कधीही रात्री फोन केला की डॉक्टर हजर राहायला पाहिजे. वकील काम करतात, I C यूमधल्या डॉक्टरला रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं. वकिलांना दिवसभर कोर्टात काम करावं लागतं, सकाळ संध्याकाळ स्टेनोला म्हणजे ड्राफ्टिंग करून द्यावं लागतं, त्याला डिक्टेशन द्यावं लागतं, बऱ्याच गोष्टी दावे तयार करावे लागतात. तर हे लोक सगळे रात्रंदिवस काम करत असतात. मजूर काम करत असतो, पत्रकार चा चोवीस तास काम करतात. राजकीय लोकांचं तर विचारू नका, त्यांच्या त्या महत्वाकांक्षेपोटी ते वीस घंटेही काम करतात, रात्रंदिवस काम करतात, प्रवासामध्येच आराम घेतात. व्यापारी सकाळी दुकान उघडल्यानंतर रात्री दुकान बंद करतो. उद्योगपती एवढे मोठे रोजगार निर्माण करतात. मग क- कॉर्पोरेटमधल्याच लोकांना असं का वाटावं की आपण फार काम करतो आणि आम्हाला सुट्ट्याच पाहिजे, तर पाच दिवसाचा आठवडा पाहिजे? हे सगळं कुण्या एकासाठी नाही आहे, फक्त कॉर्पोरेटसाठी नाही आहे. उलट कॉर्पोरेटच्या लोकांना इतर व्यवसायाच्या मानानं दोनशे पट जास्त पैसे मिळतात आणि त्यामुळं अशा घटना एखाद्या घडू शकतात. त्याची मानसिक तयारी आपल्याला ठेवावी लागेल. रात्रंदिवस काम करावं करायची तयारी असल्याशिवाय एवढे मोठे मोठे पॅकेज मिळणं शक्य नाही. अहो, मी पॅकेजचे आकडे बघितल्यानंतर थक्क होऊन जातो आपण. एकेका आय टीमधल्या लोकाला दहा लाख, वीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख, एक कोटी वगैरे जेव्हा वर्षाचे पॅकेज पंधरा कोटी, दोन कोटी, पंधरा कोटी, सोळा कोटी, वीस कोटीपर्यंतचे पॅकेज आहेत. आणि मोठमोठ्या कंपनीचे सी ई ओ वगैरे यांचे जे राहण्याच्या व्यवस्था, त्यांचे जगण्याच्या व्यवस्था, फाईव्ह स्टार कल्चर हे बघितल्यानंतर तुम्हाला काम करण्याशिवाय पर्याय नाही. एकदा जर आपण ते स्वीकारलं तर ते काम करावं लागेल. ॲनाच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त करत असताना वस्तुस्थितीची जाणीव करून द्यावी एवढाच माझा या व्हिडिओचा उद्देश आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.